माझ्या सर्व लाडक्या बहिणीचं आणि भगिनीचं लाडकी बहीण योजना त्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. अखेर प्रतीक्षा आपली संपलेली आहे बहिणींनो, कारण की डिसेंबरचा हप्ता लवकर येणार आहे. यासाठी जी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. तर भगिनींनो, आपण लाडक्या योजनेचे नोव्हेंबरपर्यंत आपल्याला सात हजार रुपये हे फिक्स आलेले आहेत आणि डिसेंबरचा आपला हप्ता यायचा बाकी आहे. आणि यासाठी पहिले आपल्या चॅनलवर ही सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. तर भगिनींनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आतापर्यंत जर लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चला या सुरू करूयात. तर सर्वात मोठी अपडेट आहे, प्रतीक्षा आपली संपलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी एकदम गुड न्यूज आहे. सरकारतर्फे लाडकी बहिणीसाठी मोठी अपडेट आलेली आहे आणि गुड न्यूज आलेली आहे. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, सर्वात मोठी अपडेट. आणि आपण सुरुवातीला घेऊन आलेलो आहे, कोणत्याही चॅनलवर नाही, आपल्या चॅनलवर आली आहे पहिली गुड न्यूज. चला तर काय म्हणते, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत सर्वांनाच मोठी उत्सुकता आहे आणि या संदर्भात आता मोठी अपडेट समोर घेऊन आलेलो आहे. तर बहिणींनो, लाडक्या योजनेच्या नोव्हेंबरपर्यंत सर्व हप्ते आले, पण डिसेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आणि आपल्या मनात हे जागरूकता आहे आणि किती पैसे भेटणार हे सर्व माहिती आपण हिच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, टी व्ही नाईनची ही ॲडव्हर्टाईज आहे आणि हिच्यामध्ये नाही का त्यांनी एकदम सविस्तरपणे दिलेली आहे की कशा प्रकारे मिळतात. तर चला या सुरू करूयात, एकदम डिटेलमध्ये पाहूयात. तर जुलैपासून महिलांचे बँक खात्यात या योजनेअंतर्गत पैसे येण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला डिसेंबरपासून या पैसे यायला सुरुवात झाली. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा दोन महिन्याचे ॲडव्हान्स पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. आपल्याला माहीतच आहे, आपल्या नोव्हेंबरपर्यंत पैसे जमा झाले, मात्र डिसेंबरचा अजून आपला हप्ता बाकी आहे. मात्र आता सर्वांनाच प्रतीक्षा आहे की डिसेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार. आता सर्वांना आहे की डिसेंबरचा हप्ता किती मिळणार, तीन हजार मिळणार, साडेतीन हजार मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार. तर चला या सुरू करूयात. एकीकडे या योजनेवरून विरो विरोधकांनी महायुती सरकारला टीकेची झोड उठवली आहे. ही योजना ऐन निवडणुकीच्या तोंडावर सुरू करण्यात महिलांचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न होत असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. तर विरोधक म्हणजे महाविकास आघाडीचं म्हणणं आहे की ही योजना जी आहे ती एकदम निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही सुरू केली, कारण की महिलांचं मत तुमच्यासाठी महत्त्वाचं होतं आणि महिला तुम्हाला मत देतील असं तुम्हाला वाटत होतं, त्यामुळे तुम्ही योजना चालू केली असे विरोधकाचं म्हणणं होतं. मात्र याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका. तर दुसरीकडे सत्ताधाऱ्याकडून देखील विरोधकांना तोडीस तोंड उत्तर दिलं जात आहे.
या आता या योजनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी अपडेट दिली आहे. या योजनेसंदर्भात एक मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्री यांनी मोठी अपडेट दिली आहे, सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. तर आपण पाहता, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. म्हणजे लगेच मतदान कंप्लीट झालं तर पंचवीस तारखेच्या नंतर सव्वीस तारखेला ह्या पैसे आपल्याला पूर्णच्या पूर्ण हे पडतील. आपल्याला डिसेंबरचा हप्तासुद्धा तिच्यात तीन हजार रुपये किंवा एकवीसशे रुपये म्हणा की छत्तीस रुपये, कोणतं सरकार आहे ते याच्यावर डिपेंड आहे आणि आपल्याला हे पैसे पडणार आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांना जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे मला म्हणाले, दहा दिवस थांबा, मी तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. लाडकी बहीण आणली म्हणून हा राग आहे का? तर मुख्यमंत्री म्हणाले की उद्धव ठाकरे मला म्हणाले इकडे की तुम्ही नाही का महिलांसाठी एकदम तोंडावर तुम्ही य योजना चालू केली, तर तुमचं हे महिलांसाठी का आहे की तुम्ही महिलाला खरेदी करायले का? तर अशा प्रकारे त्यांची संवाद झाला आणि सावत्र भावांना तुम्ही निवडणुकीची तो जो जोडा दाखवला. महाविकास आघाडीच्या पायाखाली वाळू सरकली आहे. विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करू, आमची नियत साफ आहे. हे सरकार देना बँक आहे, घेना बँक नाही. निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आपण पाहता अजून त्यांनी काय म्हटलेलं आहे, लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होण्याची मुख्यमंत्री एकनाथ यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना त्या योजनेवरून पुन्हा एकदा विरोधकांना हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले की दहा दिवस थांबा, तुम्ही जेलमध्ये टाकतो. तर मित्रांनो, जे आहे ते त्या दोघांमध्ये खूप वादावाद झाला आणि हे दोघे बी म्हणाले की मी टाकतो मी टाकतो, अशा प्रकारे त्यांचा एक युक्तिवाद झाला दोघांमध्ये. आणि पुढे ते काय म्हणाले, गरजू महिलांना आर्थिक मदत द्यावी या उद्देशानं राज्य सरकारनं महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली. तर त्यांच्यामध्ये निवडणुकीचं आमचं काही घेणं नाही, पण ज्या ज्या महिलांना खरंच या योजनेची गरज आहे त्या महिलांना हे पैसे खूप अत्यंत गरज आहे, त्यामुळे आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. अर्थमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली आणि ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र सध्या ही योजना विधानसभेच्या निवडणुकीमुळे प्रचाराचा मुद्दा बनला आहे. तर विरोधक याच्यावर खूप संतापले आहे की तुम्ही या निवडणुकीच्या वेळी ही कशी काय योजना आणू शकता, हां, कारण की तुम्ही महिलाला फसवत आहे. तर तर एकनाथ शिंदे यांचं म्हणणं असं आहे की नाही, तर महिलांना खरंच पैशाची गरज आहे आणि त्यांची आर्थिक मदत व्हावी म्हणून आम्ही हे त्यांना आमच्या महिला भगिनींना ही आम्ही.